नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर भरपूर वेळा आपल्या घरामध्ये भात शिल्लक राहतो. तर हा पहा, हा माझा रात्रीचा भात इतका शिल्लक राहिलेला आहे आणि हा भात फेकण्याची देखील आपल्याला इच्छा होत नाही आणि त्याचबरोबर असा देखील हा भात शिळा असल्यामुळे खाल्ला जात नाही. तर या भातापासून आज आपण मस्त अशी एक छान चवदार चविष्ट भन्नाट चवीला लागणारी अशी एक रेसिपी पाहणार आहोत. तर सर्वप्रथम काय करायचं आहे, आपल्याला हा जो भात आहे तो असा मस्त असा वेगळा मोकळा करून घ्यायचा आहे. तर अगदी दहा ते पंधरा मिनिटात ही रेसिपी तयार होते आणि चवीला तर फारच अप्रतिम लागते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर यातला मी एक वाटी हा जो भात आहे तो घेतलेला आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि नंतर आपल्याला यामध्ये पाऊण वाटी बारीक रवा टाकायचा आहे. बारीक रव्याच्या ऐवजी तुम्ही इथे जाड रवा देखील वापरू शकता. आणि यामध्ये मी अर्धी वाटी पाणी टाकते आणि व्यवस्थित आपल्याला मस्त असं मिक्सरला बारीक फिरून घ्यायचं आहे. अरे पहा, मी अगदी छान असं हे जे मिश्रण आहे भाताचं आणि रव्याचं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी अर्धी वाटी मी यामध्ये पाण्याचा वापर केलेला आहे. हे जे मिश्रण आहे नंतर मी एका पॅनमध्ये पूर्ण ट्रान्सफर केलेला आहे आणि गॅस अगदी बारीक असा ठेवलेला आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे जे मिश्रण आहे ते बारीक गॅसवरती छान असं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर भात तसा आपला ऑलरेडी शिजलेलाच आहे, त्यामुळे अगदी जास्त वेळ याला लागत नाही. तर फक्त हे मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि फिरवायचं आहे. या मिश्रणाची चव वाढवण्यासाठी यामध्ये चवीपुरतं मी मीठ टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा इथे काळी मिरीची पूड टाकलेली आहे. आणि पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित शिजून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता जसं जसं हे मिश्रण शिजत आहे तसं तसं घट्ट होत आहे आणि नंतर हे मस्त असं एकत्र गोळा होईपर्यंत याचा आपल्याला लो फ्लेमवरती छान हे जे मिश्रण आहे ते शिजवून घ्यायचे. तर तुम्ही इथे पाहू शकता छान हा जो गोळा आहे तो तयार झालेला आहे. तर अगदी काही सेकंदातच हे मिश्रण असं तयार होतं, याला काही जास्त वेळ लागत नाही. तर आता आपण हे जे मिश्रण आहे ते आपलं रेडी झालेलं आहे. आपण गॅस बंद करूयात आणि हे दुसऱ्या एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. एका प्लेटमध्ये मी हे काढलेलं आहे. थंड होण्यासाठी आपण हे ठेवूयात. तर पूर्ण थंड करण्याची गरज नाही, थोडंसं कोमट आपल्याला हे ठेवायचं आहे. आणि नंतर हाताला थोडंसं तेल लावून मी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे याचे बॉल बनवून घ्या. तर अगदी लहान किंवा अगदी मोठे बॉल न बनवता असे मीडियम साईजचे आपल्याला याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत.
तर करायला अगदी साधी सोपी ही रेसिपी आहे. तर भरपूर वेळा आपण भात जेव्हा बनवतो तेव्हा तो शिल्लक राहतो, तर अशा वेळेस आपण नेहमीच फोडणीचा भात बनवून खात असतो. पण अशा पद्धतीने तुम्ही ही अगदी नवीन रेसिपी ट्राय केली तर फारच ही रेसिपी चवीला भन्नाट लागते. लहान मुलांना देखील ही रेसिपी फार आवडते. तर इथे मी सर्व गोळे हे बनवून घेतलेले आहेत आणि एका चाळणीवरती ट्रान्सफर केलेत. गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये साधारण दोन ग्लास पाणी मी छान व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे आणि ही चाळणी आपल्याला त्या पातेल्यावरती ठेवून वरती झाकण ठेवून साधारण एक पाच मिनिटे आपल्याला हे जे गोळे आहेत ते वाफून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता पाच मिनिटं झालेली आहेत, हे गो गोळे आहेत ते मस्त असे वाफवले गेलेले आहेत. आता हे गोळे आपल्याला पूर्णपणे थंड करायचे आहेत. नंतर इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये फक्त इथे मी एक चमचाभर तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी, दोन सुक्या लाल मिरच्या आणि अर्धा चमचा मी हिंग टाकलेला आहे. आणि हे व्यवस्थित आपल्याला तेलावरती जिरं तडतडेपर्यंत, मोहरी तडतडेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. नंतर मी यामध्ये कढीपत्ता देखील टाकत आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही यामध्ये हिरव्या मिरच्यांचा देखील वापर करू शकता. आणि हे व्यवस्थित आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मी इथे पाव चमचा हळद टाकते आणि त्याचबरोबर अर्धा चमचा मी इथे लाल तिखट टाकलेला आहे आणि हे देखील आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. नंतर मी यावरती एक चमचाभर पांढरे तीळ टाकलेले आहेत. तर तीळ टाकल्यामुळे देखील अतिशय छान ही रेसिपी चवीला लागते. आणि नंतर आपल्याला यामध्ये जे आपण वाफवलेले हे जे गोळे होते ते टाकायचे आहेत आणि साधारण एक मिनिटभर आपल्याला छान ही जी आपण फोडणी तयार केलेली आहे त्या फोडणीमध्ये छान असे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहिलं ना, अगदी वेगळी नवीन ही रेसिपी मी आज तुम्हाला इथे दाखवलेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा, मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही सकाळच्या वेळेस देखील ही मुलांना टिफिनला रेसिपी बनवून देऊ शकता. अगदी हेल्दी अशी रेसिपी आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये मी म्हणेल तर अजिबातच यामध्ये आपण तेलाचा वापर केलेला नाही आहे. अगदी छान हेल्दी अशी ही रेसिपी तयार केलेली आहे. यावरतून आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर मी ही जी आज रेसिपी तयार केलेली आहे शिल्लक उरलेल्या भातापासनं, तर तुम्ही याला काय नाव द्याल ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून पाहत असाल ते देखील मला सांगायला विसरू नका. तर पाहिलं ना, मस्त आपली ही चटपटीत अगदी कमीत कमी तेलात तयार केलेली आपली रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही एखाद्या चटणीसोबत, सॉससोबत किंवा दह्यासोबत देखील खाऊ शकता. चवीला तर फारच अप्रतिम अशी ही लागते. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि ती कशी झाली ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल.
चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसह. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.